आज खूप दिवसानंतर कपाटात बंद असलेला ज्युसर खाली काढला आणि स्वच्छ धुवून घेतला. आज ज्यूस बनवायचा योग आला होता. म्हटलं चला आज मस्त असा डाळिंब, बीट, गाजर आणि सफरचंद घालून मस्त असा ज्यूस बनवूया. त्यात आल्याचा तुकडासुद्धा टाकला होता मी. ज्यूस बनवून घेतला. दोघांसाठी एवढा ज्यूस पुरेसा होतो. हा ज्यूस मी 15 दिवसातून एकदा पहिला प्यायचे, पण आता सध्या कसं झालं आहे, गावाकडं प्रत्येक गोष्ट वेळेवर मिळत नाही, कारण आम्ही शेतामध्ये राहतो. त्यामुळे मग हे सगळं इकडं आल्यानंतर मुंबईला मी एखाद दिवस करून पिते. म्हणजे 2 ते 3 दिवसासाठी जेव्हा येते ना तेव्हाच मग मी हा ज्यूस करून पिते. हा ज्यूस खरं तर खूप आवडतो आणि पिल्यानंतर खूप छान लागतो, पण बीटच्या वासामुळे जरासा त्रास होतो मला. तरी आज आहो बोलले की बरेच दिवस झालं तू लाल लाल तो ज्यूस नाही बनवला, म्हणून म्हटलं चला आहोंसाठी का असना बनवूया आणि सोबतच आपण पण घेऊया. त्यानंतर हातासोबतच पाणी आलं होतं म्हणून भांडीसुद्धा घासून घेतली. ज्युसरचं भांडं स्वच्छ धुवून ठेवावं लागतं, नाहीतर मग त्याचा वास येतो, त्यामुळे तेही लगेच स्वच्छ धुवून ठेवलं आणि नाश्ता बनवायला घेतला. आहोंना पहिला ज्यूस दिला. ज्यूस घेतल्यानंतर 15 ते 20 मिनिटानंतर नाश्ता बनवून दिला. नाश्त्यामध्ये आज साधंच होतं, कारण उद्या गावी जायचं आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टी काही आणल्या नव्हत्या. ब्रेड, बटर, जाम हेच त्यांना मी दिलं चीज घालून. आणि हा नाश्ता त्यांचा फेवरेट आहे. ते नेव्हीमध्ये होते तेव्हा त्यांना आठवड्यातून एकदा हा नाश्ता असायचा आणि ते सारखं सांगतात, त्यामुळे मीही त्यांना आठवड्यातून एकदा ते दोनदा हा नाश्ता बनवून देतेच. हाय हॅलो नमस्कार, मी मेघा, स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता नाश्ता वगैरे सगळं करून आम्ही गेलो होतो APMCला वाशीला. तर मार्केटमधून थोडं सामान आणायचं होतं, म्हणजे ड्रायफ्रूट घेऊन यायचे होते, खजूर वगैरे सगळंच आणायचं होतं आणि थोडंफार खायला पण घ्यायचं होतं. ते सगळं घेऊन आलो आहे. आणि मी फक्त ज्यूस पिऊन गेले होते, तर मला त्या बीटच्या वासानं आणि त्या ह्याच्यामुळं ना मला असं एकदम मळमळायला लागलं, म्हणून मग आता मी चहा करणार आहे पहिला, कारण चहाशिवाय माझा दिवस सुरुवात होतच नाही. एक वेळ संध्याकाळचा चहा नसेल तर चालतं, पण मला सकाळी चहा पाहिजेतच. तर आता मी पहिला चहा ठेवणारच आहे, त्याआधी तुम्हाला दाखवते. तर आम्हाला उद्या गावी पूर्ण जायचं आहे, तर त्याआधी सगळं एवढं सामान आहे. तुम्ही बेड मागं बघताय, सगळं तसंच पडलेलं आहे. यांची कपडे इस्त्रीला दिलेली आहेत, ती घेऊन यायची आहेत. हे 2-3 दिवस झालं डीमार्टचं आणि थोडं APMC मार्केटवरून आणलेलं सामान आहे. तर ते व्यवस्थित मला इथं जे लागणार आहे मुंबईच्या घरामध्ये ते इथं काढून ठेवेन आणि मग बाकीचं पॅक करून व्यवस्थित घेऊन जायचं सोबत. तर आता हा माझा 9वा गुरुवार होता. इथं मी 9वा गुरुवार केलेला आहे. आता बरेच दिवस झाला हा गॅप पडला होता काही कारणामुळे. त्यानंतर 9वा गुरुवार आत्ता करून घेतला आहे. पुढचे 2 गुरुवार करून उद्यापन करायचं आहे मला. आणि स्वामींचा अनुभव पण जो काय आहे तुमच्या शेअर नक्कीच करेन मी. तर इथं मी आता बघा गुरुचरित्र पण वाचून घेतलेलं आहे सकाळी, आधी बाहेर जायच्या आधीच. तर बरोबर 9:30ला गेलो होतो आम्ही घरातून, 10:30 वाजता घरी आलो बरोबर, म्हणजे 1 तासामध्ये सगळं झालं. वाशीला जाऊन घरी आलो सामान वगैरे घेऊन.
आधी चहा पिते आणि मग बाकीचं काम. आज दिवसभर काम असणार आहे, दिवसभरात म्हणजे आज दिवसभरात आरामच नाही असं होणार आहे मला. आणि तिकडे जायचं, परत तिकडचं सगळं, उद्या जायची दगदग, आज सगळं सामान आवरून ठेवायची दगदग, कारण पूर्ण घर आवरून ठेवून जावं लागतं, पुढच्या महिन्यात यायचं आहे त्यामुळं. आणि मी तर येणार आहे मधले 2 गुरुवारी, पण येऊन साफसफाई आणि सगळं होत नाही, त्यामुळं आज जेवढं होता होईल तेवढं सगळं करून मग मी जाणार आहे. त्यानंतर जेवण करून मी झोपले होते, कारण अचानकच ताप वगैरे भरला होता, त्यामुळं कामं सगळी तशीच पडली. मग शेवटी 6 वाजता उठले आणि उद्या जायचं आहे म्हटल्यावर काम तर सगळं करावंच लागणार होतं. जेवणामध्ये जास्त काही बनवायचं नव्हतं, त्यामुळं पटकन मॅगीच बनवून घेतली, कारण शक्यतो आम्ही जेवत नाही, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला 4:30 4:30ला उठावं लागतं आणि मग रात्री जर आपण पोटभर जेवलं की मग पचत नाही, कारण झोप काय गावच्यासारखी लवकर लागत नाही इकडे, 12-1 वाजतातच झोप लागायला, कितीही लवकर झोपलं तरी. त्यामुळं फक्त दोघांसाठी मी मॅगीच बनवली. हे तर नकोच म्हणत होते जेवायला, पण म्हटलं उपाशी झोपलं की आणि सकाळी मग लवकर भूक लागते आणि रस्त्यामध्ये सकाळी काय लवकर दुकानं उघडलेली नसतात, म्हणजे हॉटेल्स वगैरे, त्यामुळं म्हटलं थोडं थोडं खाऊनच जाऊ. सकाळी मग दूध पिऊन फक्त आम्ही निघायला रिकामे होतो. त्यानंतर मॅगी शिजायला टाकली मी. मॅगी शिजेपर्यंत म्हटलं कपडे पण आली होती इस्त्रीची, तर ती सगळी ठेवून घ्यावी. तर कपडे ठेवताना झालं असं की आहोंना म्हणजे ते आता पहिला त्यांची तब्येत चांगली होती तेव्हाची जी कपडे होती ते बरेच शर्ट चांगले चांगले आहेत आणि आता कोणाला द्यायचे, कारण तेव्हा ते जाड होते आणि आता त्यांचे शर्ट आमच्या इथे तरी आता कोणाला येत नाहीत आणि त्यातले बऱ्यापैकी आता आहेत ते शर्ट त्यांना येतात, पण ते आता सध्या वापरतच नाहीत, कारण ते आता घरीच असतात, त्यामुळं शर्ट वापरण्याचा योग येतच नाही आणि कुठे जायचं झालं तरी टी शर्ट आणि जीन्सच घालतात ते. तरी त्यांना जीन्स आणि टी शर्टपेक्षा जीन्स आणि शर्ट छान दिसतात. मग त्यांना मी तिथं तेच सांगत होते की ह्यातले शर्ट तुम्हाला हे छान दिसतात, हे घाला. पहिला तर नाहीच म्हणत होते, पण म्हटलं ठेवून खराब करण्यापेक्षा घालून खराब करू, कारण ते पहिल्यांदा चांगल्या कामावरती होते तेव्हा मग त्यात तिथले त्यांचे कपडे चांगले आहेत आणि एवढे चांगले कपडे आहेत की ते मग टाकायला पण नको वाटतात. आणि आमच्या घरामध्ये त्यांच्या साईजचे जे कपडे आहेत ते साईजवाला कोणीच नाही, सगळे ह्यांच्यापेक्षाच बारीक आहेत, त्यामुळे ते कपडे कोणालाही येतच नाहीत. आणि त्यांना कपड्यांची खूप आवड होती. ज्यावेळी ते जॉबवरती होते तेव्हा महिन्याला नाही म्हटलं तरी एक ड्रेस घ्यायचे असते, एवढे त्यांचे कपडे आहेत की माझेही तेवढे नसतील एवढे त्यांचे कपडे आहेत. म्हणून मी त्यांना आता घालायला म्हणजे सांगितलं की आता शर्ट घाला, टी शर्ट घालण्यापेक्षा. आणि द्यायचं कोणाला म्हटलं तरी देण्यासारखं कोणी नाही आहे आणि कोणालाच त्यांचे कपडे येत नाही, त्यामुळं सगळं हा प्रॉब्लेम होऊन बसला आहे. जर कोणाला येत असते तर आम्ही दिले असते. त्यानंतर सगळं घर आवरून घेतलं आणि सकाळी मग सकाळी पहाटे 5 वाजता घरातून निघालो. आणि खरंच सांगते, छान वाटतं आपली गाडी असेल की आरामात कुठेही थांबता येतं. आणि प्रवास करून घरी पोचल्या पोचल्या मनीमाऊला घेतलं, कारण तिची खूप म्हणजे खूपच आठवण येत होती मला. आणि तीसुद्धा तिला हाक मारल्या मारल्या अशी म्याव म्याव करत आली माझ्याकडे आणि खूप लाड करून घेते, खूप लाड करून घेते, दूध टाकेपर्यंत खूप लाड करून घेते ती.
मग तिला दूध टाकलं, थोडा वेळ तिच्याशी खेळले आणि मग नंतर आणलेलं जेवढं सामान होतं ते सामान लावायला घेतलं. कारण मला खरंच सांगते कंटाळा तर खूप आला होता, पण काय करणार, मला 2 दिवसांनी पुन्हा बाहेर जायचं होतं. त्यामुळं आज 2 दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं मला काम आवरून घ्यायचं होतं. आणि 5-6 दिवस मुंबईला राहिलो होतो, म्हणजे 4-5 दिवस तरी राहिलो होतो. त्यामुळे इकडचं घरसुद्धा घाण झालं होतं आणि आमचं गावचं घर खूप मोठं आहे, मला ते साफ करायचं म्हटलं तरी 2 तास जातात. त्यामुळे मी आज सगळं सामान व्यवस्थित लावून घेतलं. बऱ्यापैकी सगळं सामान संपत आलेलं होतं. मग डबे वगैरे काही घासले नाहीत मी, तसंच भरलं, कारण पुढच्या म्हटलं महिन्यामध्ये सगळे डबे वगैरे घासायला येतील. आता 1-1.5 महिना झाला असेल डबे वगैरे सगळं घासून सामान भरलेलं, त्यामुळे मी तसंच सामान सगळं भरून घेतलं. आहोंची पण थोडीशी मदत घेतली, कारण मला उठायचा बसायचा खरंच कंटाळा आला होता. मग जे काही वरच्या बरण्या वगैरे द्यायच्या होत्या त्या आहोंना सांगितलं, तुम्हाला भरून भरून देते, तुम्ही फक्त तिथं ह्याच्यावरती गॅस कट्ट्यावर नेऊन ठेवा, माझं मी तिला कुठं ठेवायचं ते ठेवून देते. आणि त्यांनी पण माझं काम ऐकलं, खरंच योग म्हणावं लागेल, कारण ते गावाकडं माझे कुठलंही काम ऐकतच नाही. ते बाहेरची कामं सगळे करतात, झाडू मारणं हे ते सगळं करतात, परत पाणी भरणं, शेतातलं काम ते सगळं बऱ्यापैकी करतात ते. पण घरातलं काही सांगितलं की ते बोलतात तुझं काम तू करत जा, तेवढीच तुला काम आहे. कारण गावाकडं जसं म्हणायला गेलं तर मला घरचं काम सोडून बाहेरचं काही शेतातलं वगैरे काही कामच नसतं. त्यामुळं हे